असं गाव काशी भोवतण 14 इशी, 14 इशी 14 नंदी, 14 नंदीला देते संधी. असं हौसची, अशी मनाची हवस, हौसेचा केला बाजार, समय जळते ते 3-60 हजार. पुण्याला केली तार, ततला शिपी जिन्नस वार, पैठण आणली एक न्याहार. पुन्हा सातारा बडोदा हिंडली चार, ठुशी आणली मनोहार. हौसेचा केला मेळा, आला ज्ञानदेवाचा सोहळा. ज्ञानदेवाच्या सोहळ्यातूनच जाती पंढरपुरा. पंढरपूरला गेली, चंद्रभागाला आंघोळ केली, हाती धुण्याचा पिळा. मोहरा आला कुंडलिक सावळा. कुंडलिक सावळापासून मोहरा आली आयलाबाईपासून मोहरा आला मारुती. महाद्वाराची हवा किती. मारुतीपासून मोहर लागे तो चोखा मेळा. दिंडी पताक झाली गोळा. चोख्या मेळ्यापासून नामदेवाची पायरी. कानाडे रुक्मिणा आली रावळा बाहेरी. नामदेवाच्या पायरीपासून मोहर लागती तुळस. पाहिला पांडुरंगाचा कळस. तुळशी यापासून मोहर लागतो गरडे खांब. आता पाहूया पांडुरंग. पांडुरंग पाहून, पांडुरंगाची राणी पाहून मन झालं माझं गार. गोपाळपुराला केली तार. गोपाळपुराची पाहिली हवा. तुळजापूरची अंबाबाई दावा. तुळजापूरच्या अंबाबाईच्या मोत्याच्या धजा. काढा रंकाळा तळ्याची रजा. रंकाळा तळ्यात पाहिला नंदी. ज्योतिबाची आरती कंदी. ज्योतिबाच्या आरतीला जळ सदर सोन्याची वात. काळभैरीच्या दर्शनाला उभी एक रात. अशी ह्या प्रीतीत मी झाले वेडी. पन्हाळगडावर लय गोडी. पन्हाळगडावर पिवळ्या चाफ्याची हवा. गोरखनाथ दावा. गोरखनाथापाशी चित सावली गार. वाल्मिकाला केली तार. वाल्मिकाची दगड धोंड. नासकेकडं माझं तोंड. पुसाच्या महिन्यात हिवाळा. पैठणीत माझा जिव्हाळा. पाची पैठणीची हवा जाती पांडवाच्या गावा. पाची पांडवाची लढाई. अर्जुनाच्या तोफाची काय बडाई. नवाळा शिवाळा हवा रात्रा फार मोहर आलं नरसिंहपूर. दत्ताच्या घाटावर बसून करते आंघोळ. तोडती तुळशीची मंजूळ, घालती तुळशीला पाणी. तणाव.